खऱ्या अर्थानं सुषमाताई अंधारे यांची उंची खासदार शृंगारे साहेबाला कमी लेखण्या इतकं बोलण्यासारखे आहे का? कोण त्या? आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, ह्यांचं भान मुळात असायला पाहिजे. राहिली गोष्ट अमित देशमुखांची. अमित देशमुख हे सुद्धा लोकप्रतिनिधी आहेत. अमित देशमुखांनी खरं तर आत्मपरीक्षण करावं. मी एकाकडे बोट करतोय, चार बोट माझ्याकडे आहेत. आणि तुम्ही ज्या खासदार शृंगारे साहेबाबद्दल बोलताय ना, तर मुळात तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे. खासदार शृंगारे साहेबांनी लोकसभेमध्ये 537 प्रश्न उचलून लोकसभेमध्ये आपल्या भागाचे प्रश्न मांडणारे जे मुख्य 10 खासदार आहेत, त्या 10 खासदारामध्ये यांचं नाव आलंय. आणि खासदार बोलत नाहीत, काही जण फक्त बोलघेवडे असतात, काम करत नाहीत. पण खासदाराचं उलट आहे, ते करून दाखवतात, कमी बोलतात. आणि म्हणून बोलणाऱ्याचं वित्त ही गोष्ट जरी खरी असली तर खासदार कर्तृत्वात अजिबात कमी नाहीत, हा आत्मविश्वास आम्हाला आहे. आणि निश्चित स्वरूपानं LATUR लोकसभेमधल्या जनतेनं ते स्वीकारलंय. कोणत्याही परिस्थितीमध्ये खासदार शृंगारे साहेब बहुमतानं निवडून येणार, मागच्यापेक्षा किमान 50,000 मताधिक्य अधिक घेऊन निवडून येणार आहेत. आणि म्हणून आमच्या विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. बेछूट आरोप करायचे, वैयक्तिक बोलायचं, अशा पद्धतीचा धंदाच मुळात यांचा लागलेला आहे. आणि मग प्रश्न राहिला, congressच्या कालखंडामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली असलेली खासदार, ह्या खासदाराची जर तुलना केली तर अमित देशमुखाला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर निश्चित मिळेल.